One, two, three, four, five, six, seven, eight, six, seven, eight, nine, 10. Left hand and roll. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Come on, enjoy your run. Come on, runners. एकदम जोशमध्ये. व्हेरी गुड, शाबाश. जय शिवाजी. पुढे अजून अंधार आहे, भरपूर अंधार आहे, त्यामुळं येस, पण आता इतका अंधार आहे की तुम्ही there are no street lights, काही नाही, अंधारात गडबडी इंजर्ड होऊ शकता, त्यामुळे आपण थोडासा मुद्दाम डिले करतोय, कारण 0. 4, 3, 2, 1.
शाहूपुरी प्राईड रन अतिशय एक दर्जेदार ही स्पर्धा आहे. साताऱ्यात सातारा हिल मॅरेथॉन नंतर हीच स्पर्धा आहे आणि ही नुसती सातारची नाही तर महाराष्ट्रात आता गाजायला लागलेली ही स्पर्धा आहे. खरं तर कौतुक या तरुण मित्रांचं आहे आणि त्यांना ज्येष्ठांची साथ आहे या शाहूपुरी रनला. हे 8वं वर्ष आहे आणि 8वं वर्ष चालू असणं ही फार मोलाची गोष्ट आहे, कारण की पहिली 2 वर्ष उत्साह सगळ्यांचा टिकतो आणि नंतर हळूहळू ते कमी होतं, असं आमचं एक समाजात फिरतानाचा दृष्टिकोन असतो किंवा बघणं असतं आमचं. पण निश्चित ही प्राईड रन जी शाहूपुरी प्राईड रन आहे ह्याचं सातत्य कायम आहे. आणि विशेषतः या रनचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर एकच आहे, इथं यांना असणारे स्पॉन्सर्स हे इतके खुश आहेत की दरवर्षी त्यांना बोलवून विचारतात की आपली किती तारखेला प्राईड रन आहे, आणि हाच सक्सेस यांचं आहे. आणि निश्चित शाहूपुरीचं एक नाव उच्च करण्यासाठी किंवा शाहूपुरीचं नाव या महाराष्ट्रात फिरवण्यासाठी या सगळ्या ग्रुपला मी खरोखरी धन्यवाद देईन की एवढं मोठं नियोजन आणि व्यवस्थित. मला परवा दिवशी मी माहिती घेतली तेव्हा मला लक्षात आलं की यांनी रजिस्ट्रेशन बंद केली, म्हणजे उगाचच रजिस्ट्रेशन घेऊन कुठंतरी कमर्शियल व्ह्यू ठेवायचा असा दृष्टिकोन अजिबात नाही. यांचा एकच दृष्टिकोन आहे, तुम्ही फिट राहा आणि पळत राहा आणि तुमचं आरोग्य व्यवस्थित राहू दे. हा सामाजिक संदेश त्यांचा देण्याचा हा जो उद्देश आहे हा अतिशय मस्त आहे आणि आम्ही सगळेजण सातारकर म्हणून शाहूपुरी रनला खरंच सॅल्यूट करतो. धन्यवाद.
नमस्कार. खरं तर पाहता आज 4 जानेवारी आम्हाला खूप भाग्याचा सण असल्यासारखं वाटतं, कारण काय आहे, दरवर्षी शाहूपुरी प्राईड रन ही जानेवारी महिन्याच्या पहिल्या रविवारी आपण घेत असतो. एक आरोग्यदायी संदेश, सामाजिक संदेश आणि लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी, नवीन वर्षाचं रेझोल्युशन निर्माण करण्यासाठी आपण हा स्पर्धा घेत असतो. गेली 7 वर्षे ही स्पर्धा झाली आहे. यंदा हे स्पर्धेचं 8वं वर्ष आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने बरेचसे मोठे मोठे सहकारी आम्हाला भेटतात. त्यामध्ये स्पॉन्सर्स असतील किंवा हितचिंतक असतील, अविनाश काकांसारखे, अक्षयदादांसारखे, विश्वतेज बालगुडे सरांसारखे, बाळासाहेब गोसावींसारखे या ठिकाणी आम्हाला सहकारी भेटतात. त्यामुळेच ही स्पर्धा खरं तर यशस्वी होऊ शकते असं आम्हाला वाटतं. आणि या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही आलात. याच्यानंतरचाही कार्यक्रम खूप सुंदररित्या होईल यासाठी आपण आशा बाळगूया. आणि तुम्ही सगळेजण इथं आलात त्यासाठी मी आताच तुमचा धन्यवाद देतो. यानंतर पुढील कार्यक्रम होईल. Thank you.
आणि हा 10 किलोमीटरचा फिनिश.
नाव सिद्धेश कुर्णे, राहणार आंबेदरे. मी अनेक स्पर्धा केल्या. आज शाहूपुरी येथे आलेलो. शाहूपुरी मॅरेथॉनमध्ये माझा 5 किलोमीटरमध्ये पहिला क्रमांक आला. शाहूपुरी मॅरेथॉन भरवल्याचे धन्यवाद आणि नियोजन चांगलं होतं. कोचचे नाव अंकित नवगुणे. अंकित नवगुणे मला फुल सपोर्ट करतात कोचला. माझी प्रॅक्टिस छान घेतात.
Come on, 10.
नमस्कार, मी हर्षवर्धन संतोष दबडे, सातारा पोलीस. आज मी शाहूपुरी प्राईड रन पळलो, खूप छान वाटलं. त्यामध्ये फर्स्ट विनर आहे. माझी रेस 33 मिनिटं मध्ये कंप्लीट झाली, 33 मिनिट 24 सेकंडमध्ये. त्याचबरोबर सर्वांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. रोड चांगला होता, वातावरण खूप छान होतं आणि सपोर्टर्स खूप होते. प्रत्येक ठिकाणी वॉटर स्टेशन होतं, त्यामुळे मॅरेथॉन चांगल्या पद्धतीने पार पडली. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
आमदार साहेब, आपले आदरणीय मार्गदर्शक.
आज शाहूपुरी प्राईड रनचं पर्व आठवं हे आपल्या 10 किलोमीटर आणि 5 किलोमीटरचा शाहूपुरी मॅरेथॉनचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपण पार पाडतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नगरसेवक मान्य अविनाश दादा कदम, मान्य अक्षय जाधव, मान्य पप्पू बालगुडे, त्याचबरोबर बाळासाहेब गोसावी, त्याचबरोबर सर्वच आपले मान्य मंगेश जाधव, बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष, त्याचबरोबर या शाहूपुरी प्राईड रनचं मला वाटतंय यांचं खऱ्या अर्थानं ज्याला आपण मॅस्कॉट म्हणतो, जो खऱ्या अर्थानं जे स्थान दिलं पाहिजे ते आपल्यातले सगळ्यात यंग बाळासाहेब निकम. कारण मी नेहमी, कारण बाळासाहेबांनी एवढं मला नाही वाटत कोण उत्साही माणूस शाहूपुरीमध्ये आपल्याला बघायला मिळाला. आज मध्यंतरी आजारी होते, एज हा विषय त्यांच्याकडे नाहीच आहे, पण तरी या तरुणांबरोबर या तरुणांप्रमाणे बाळासाहेब सगळ्या शाहूपुरीच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी असतात. त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले पत्रकार मान्य आपले जगताप साहेब, उपस्थित सर्व बाकी माझे स्टेजवरचे मान्यवर, त्याचबरोबर शाहूपुरी प्राईड रनचे फाउंडर मेंबर अनिकेत जगताप, सोनिया जगताप, मिथिराज साळुंके, यश शिंदे, स्वप्नील इंदलकर, त्याचबरोबर अध्यक्ष डॉक्टर लोंढे, 2026च्या समितीचे अध्यक्ष सौ साधना धनवडे व स्वप्नील इंदलकर, रेस डायरेक्टर भरत घाडगे आणि आपण सगळेजण ही मॅरेथॉन सक्सेसफुल केलेले या मॅरेथॉनमधले सर्व पार्टिसिपंट्स. पण आपल्या सर्वांशिवाय ही मॅरेथॉन पूर्ण होऊ शकत नाही. आपला दरवर्षीचा उत्साह हा या मॅरेथॉनमध्ये जसाच्या तसा असतो ते मी एवढे वर्ष बघत आलेलो आहे. खरं म्हणजे अनिकेतच्या आणि त्याच्या सर्व मित्रपरिवाराच्या माध्यमातून या मॅरेथॉनची सुरुवात झाली आणि मला वाटतं आपल्याला पण एखाद्या वेळेस सुरुवातीला वाटलं असेल की मॅरेथॉन काय एखाद दुसरं वर्ष करून ही मुलं काय पुढे घेणार नाही, पण आज 8 वर्ष सलग या मॅरेथॉनचं नियोजन शाहूपुरीमध्ये होतंय आणि एक अतिशय वेल मॅनेज, वेल ऑर्गनाइज्ड मॅरेथॉन ही शाहूपुरी प्राईड रनच्या माध्यमातून इथं पार पडते, याचा अनुभव आपण घेतलेला आहे. आणि म्हणून मी अनिकेत आणि त्याचे सर्व माझे लोंढे सर वगैरे, डॉक्टर साहेब, सगळ्यांना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो या वर्षीची मॅरेथॉन सक्सेसफुल केल्याबद्दल. आताच थोडं माझ्या या फोटोवरनं सांगितले गेले की व्यायामाचं महत्त्व, व्यायामाचं महत्त्व आहे. सगळ्यांनी व्यायाम, एक्सरसाइज हा आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. पण आता हे माझाच मॅरेथॉन आणि माझंच सायकलिंगचं जे काही होतं ते सगळं कोलॅप्स झाल्यासारखं आहे असं म्हणावं लागेल. पण आता सगळ्या थोड्या धावपळीमध्ये सगळीकडं जिकडं जिकडं फिरायला लागतं तिथं जाऊन काय व्यायाम करता येतो किंवा सायकलिंग करता येत असं नाही. पण शेवटी आपल्या सगळ्यांमुळे जबाबदारी आली आहे आणि ती जबाबदारी नक्कीच जेवढं चांगल्या पद्धतीनं मला पार पडता येईल तेवढं नक्कीच मी पार पाडण्याचा प्रयत्न करीन. शाहूपुरीनं सुद्धा भरपूर मला प्रेम दिलंय. यावेळेला पप्पू असेल, अक्षय असेल, बाळासाहेब गोसावी असेल, यांच्यावर शाहूपुरीवासियांनी एक नवीन जबाबदारी दिली आहे आणि नक्कीच शाहूपुरीमध्ये हे झपाट्यानं बदल आज घडत चालले ते आपण बघतोय आणि ते पुढे सुद्धा आम्ही कायम ठेवू हा शब्द आपल्या सर्वांना माझा आहे. त्याचबरोबर परत एकदा जे जे या मॅरेथॉनमध्ये ज्यांना म्हणजे मेडल्स मिळाले किंवा जे यशस्वी झाले, त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या वर्षी सुद्धा आपण असंच ह्यापेक्षा अजून मोठ्या संख्येनं या मॅरेथॉनमध्ये आपण सहभाग घेऊन ही मॅरेथॉन पुढच्या वर्षी सुद्धा यशस्वी करावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.